आहे. फॉर्म भरून घ्यायचं सर्वांनी ज्यांचं बारावी झालेलं आहे. याची पात्रता काय? शेवटची तारीख अठरा फेब्रुवारी आहे. किती आहे? अठरा फेब्रुवारी. आज बारा तारीख आहे, शेवटची अठरा फेब्रुवारी तारीख आहे. अंगणवाडीची भरती प्रक्रिया निघाली. अंगणवाडी सेविका जाहिरात आलेली, आजच फॉर्म भरून घ्या. सविस्तर संपूर्ण माहिती, कोण फॉर्म भरू शकतं, कुठल्या महिलाला फॉर्म भरता येतं, ही सगळी माहिती इथं देणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सर्व तुम्ही जर महिला बघत असाल तर सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. पगार पंधरा हजार रुपये, तुमच्या गावात राहून त्या ठिकाणी पेमेंट तुम्हाला पंधरा हजार मिळणार आहे. ठीक आहे, चला तर बघूया सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये की अंगणवाडी भरती प्रक्रियामध्ये अंगणवाडी सेविका या पदासाठी ही भरती प्रक्रिया आहे. जाहिरात आलेली आहे. कुठल्या जिल्ह्याची जाहिरात आहे, किती जागा आहेत, कोण फॉर्म भरणार आहे, फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे, ऑफलाईन भरायचा आहे, कसा फॉर्म भरायची, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ठीक आहे, चला, आणि सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण दहा हजार भरती प्रक्रिया तुमची सुरू झाली आहे. सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आजचीच आहे. जाहिरात आजचीच बघा. एकात्मिक बालविकास सेवा योजना, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी अहिल्यानगर पूर्व यांचे कार्यालयाअंतर्गत अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी नगरपालिका जामखेड, नगरपालिका शेगाव, नगरपंचायत कर्जत, नगरपालिका श्रीगोंदा, नगरपंचायत नेवासा या शहरातील अंगणवाडी मदतनीस या रिक्त पदांसाठी अनुक्रमे सात हजार पाचशे प्रति महिना असे एकत्रित आता मानधनावर आहे. ठीक आहे, अंगणवाडीला पंधरा हजार पेमेंट आहे, पण अंगणवाडी मदतनीस सात हजार पाचशे दिलं यांनी इथं. ठीक आहे, एक रकमी दिली जाणार आहे. तर पहा, प्रति महिना असं एकत्रित मानधन तत्वावर निवडीसाठी नियुक्ती आहे. सरळ शिवाय शेगाव, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, नेवासा या शहरातील पात्र महिलांकडून खालील अटी आणि शर्तीनुसार फॉर्म मागवून घेत आहे. तुमचा ऑनलाईन फॉर्म आहे का तर ऑफलाईन फॉर्म आहे, कोणाला भरायचं ती संपूर्ण माहिती सांगतोय. ठीक आहे, चला तर बघा इथं पहिला असेल अटी आणि शर्ती कोणकोणत्या आहेत. हा सांगतोय भीमराव दादा, पात्रता पण घेतोय. हा, ह्या अटी आणि शर्ती, शैक्षणिक पात्रता, कोणकोणती शैक्षणिक पात्रता इथं जर पाहिलं असेल, पहिलं अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्जदार किमान बारावी पास असावं. कमीत कमी त्याचं महिला आहे त्या महिलेचं बारावी उत्तीर्ण झालेलं असणे आवश्यक आहे. बारावीचं गुणपत्रिकाचे सत्यापन अर्जासोबत जोडायची, तुम्हाला जे फॉर्म भरणार आहे त्या फॉर्म सोबत तुम्हाला जोडायची. हा बीडवाले बघा, दहा हजार भरती निघणारे सगळ्या जिल्ह्याचे आहे. आता ही अहिल्यानगरचे तुम्हाला सगळे सांगतो मी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ठीक आहे, हा सदरील गुणपत्रक नसल्यास अर्ज अपात्र, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना बारावीची तुमची गुणपत्रक असणं कंपल्सरी आहे, असेल तरच फॉर्म भरताना, नसले तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. यापेक्षा उच्चतम बघा, कमीत कमी तुमचं किती पाहिजे, कमीत कमी तुमची बारावी पास पाहिजे, कमीत कमी बारावी पास, त्याच्यापेक्षा जास्त किती असलं तरी चालतं. हा आवश्यक हा कागदपत्र पाहिजे तुमच्याकडे, त्याच्या झेरॉक्स ओरिजिनल असेल तरी चालतं, त्याच्या झेरॉक्स पाठवायच्या तुम्हाला. आता महत्त्वाची अट काय बघा, याची अट खूप महत्त्वाची आहे. उमेदवार जे कुठे फॉर्म भरणार आहेत ना त्या फॉर्म भरणाऱ्यासाठी महत्त्वाची अट अशी आहे की ती महिला असावी. बघा एक नंबरची काय, उमेदवार स्थानिक महिला रहिवासी असावी. ती महिला असावी जिथल्या अंगणवाडी सेविका जागा नि मदतनीस जागा निघल्या तिथलीच ती महिला असावी. स्थानिक रहिवासी म्हणजे ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल त्याच शहरातील महिला, म्हणजे ज्या शहरामध्ये अंगणवाडी मदतनीस जागा निघतील ना तिथलीच ती महिला असावी. यासाठी रहिवासी दाखला म्हणून शासकीय दस्तावेज जसं रेशन कार्ड, तुमचं मतदान कार्ड, वीज बिल, दूरध्वनी तुमचं मोबाईलचं काय बिल असेल, घरपट्टी इत्यादी चालतं. कशासाठी? तुम्ही त्या ठिकाणचे रहिवासी आहेत म्हणून. आणि हे तुम्हाला त्या फॉर्मसोबत जोडायचं आहे. त्यानंतर वयाचा अट, आता वय किती लागतं बाबांनो, तर अंगणवाडी मदतनीस या पदासाठी वयमर्यादा ही किमान अठरा वर्ष. बघा कमीत कमी त्या महिलाचं वय वर्ष अठरा असावं आणि जास्तीत जास्त त्या महिलाचं वर्ष वय वर्ष पस्तीस वर्ष असावं. आणि सगळ्यांनी लाईक करा, सगळ्या महिलांना हा व्हिडिओ पाठवा आणि नगरवाले कोणी असेल तर सगळीकडे हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या, सगळ्या नगरवाल्यांसाठी महत्त्वाचा. हा आणि तसंच विधवा जर असेल, बघा सर्वसाधारण महिलांसाठी किती वय वर्षे अठरा ते पस्तीस, आणि विधवा एखादी महिला असेल तर चाळीस वर्षापर्यंत ती महिला फॉर्म भरू शकते, विधवा जर असेल तर. हा ती वय वर्ष आहे चाळीस आणि बाकीच्यांना अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत. त्याकरता शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावी उत्तीर्ण बोर्डाचं प्रमाणपत्र प्रमाणपत्र किंवा जन्म दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं वय काय काय पाहिजे वयासाठी तुम्हाला, तुमचं शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यावर तुमची जन्मतारीख असते, ती नसेल तर दहावीचा उत्तीर्ण तुमचं बोर्ड झालं ना त्याची सनद असते ती चालणार आहे. ती पण नसेल तर तुमचं जन्म दाखला त्याची सत्यप्रत म्हणजे जन्म दाखल्याचं जे तुमचं प्रमाणपत्र असतं ना ते जोडलं तरी चालतं, त्याची झेरॉक्स. आणि उमेदवाराचं किमान वय हे कधीपर्यंत वय पाहिजे तुमचं अठरा ते पस्तीस आणि चाळीस वर्ष, तर अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. बघा इथे लिहितो मी अठरा फेब्रुवारी या तारखेपर्यंत तुमचं क कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष. विधवा महिला असेल तर तिचं चाळीस वर्ष पाहिजे या तारखेपर्यंत बरं का. याच्यापेक्षा जास्त वय असेल तुमचं पंचेचाळीस पन्नास तर अजिबात चालणार नाही ते. हा आता लहान कुटुंब वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या ज्या महिला असतील त्या उमेदवारांना लहान कुटुंबाची अट लागू राहील. सारिकाताई दहावी नाही तिथं बारावी दिलं त्यांनी. हा वरील अर्ज पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना लहान कुटुंबाची अट लागू राहील, म्हणजे तुमचं त्या ठिकाणी दोन पेक्षा जास्त मुलं तुम्हाला नसावीत.
ती अट आहे. जर दोनपेक्षा जास्त मुलं असतील तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. तसं प्रतिज्ञापत्र तुम्हाला जोडायचं सोबत त्याच्या. मराठी भाषेचं तुम्हाला ज्ञान असावं आणि दहावीला तुमचा मराठी विषय असावा, तो विषय घेऊन तुम्ही दहावी तुमची उत्तीर्ण झालेली असावी. आता उमेदवार विधवा असल्यास सक्षम प्राधिकरणाने पतीचं मृत्यू प्रमाणपत्र, बघा विधवा असेल तर तुम्हाला पती तुमचा मयत झाला त्याचं प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे कंपल्सरी. अनाथ असेल तर संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास यांचं प्रमाण, तुम्ही अनाथ असाल ना तर त्यासाठी एक प्रमाणपत्र भेटतं महिला व बाल विकास विभागाकडून, ते तुम्हाला तिथं लावायचं आहे. मागासवर्गीय जर असेल कोणी तर बघा मागासवर्गीयांसाठी सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेल्या जातीचं प्रमाणपत्र. तुम्ही आता एस सी मध्ये आहात, एस टी मध्ये आहात, ओबीसी मध्ये आहात, मग तुमचे जातीचं जे प्रमाणपत्र आहे ते लागतंय. ते हा लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे, तिथं तुमचं दोनच मुलं पाहिजे त्याला, ठीक आहे. दोन मुलं किंवा दोन मुली किंवा एक मुलगा एक मुलगा, तीन मुलं मुली चालणार नाही, तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, कारण तसं प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं. आता अनुभव दिला इथं, उमेदवार एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत अंगणवाडी मदतनीस म्हणून कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव असल्यास अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार नाही. दोन वर्षाचा अनुभव असल्याशिवाय अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार, म्हणजे तुमच्या अनुभवासाठी काही गुण आहेत, तुम्हाला नसेल अनुभव तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाहीये, ते गुण फक्त तुम्हाला भेटणार नाहीत. असा अनुभव उमेदवारास असल्यास त्याबाबतचं सक्षम प्राधिकारी किंवा अधिकारी अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला असेल तर ते जोडायचंय. मान्यताप्राप्त खाजगी व स्वयंसेवी अनुदानित संस्थेतील कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. अनेक जण आहेत डुप्लिकेट देतात की अनुभव आहे आम्हाला, कुठून तरी संस्थेचा आणून देत आहेत, मी अंगणवाडी मदतनीस म्हणून काम केलं, अजिबात चालत नाही. ठीक आहे. हा, त्याच्यानंतर बघा अर्ज सादर करताना बघा अंगणवाडी मदतनीस या पदासाठी जाहिरात दिलेल्या नमुन्यात स्वतंत्र अर्ज करणे बंधनकारक आहे. तुम्हाला अंगणवाडी शिबे अंगणवाडीचा मदतनीससाठी तो अर्ज आहे, जाहिरात जी अर्ज दिलाय तो खाली मी अर्ज दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे भरायचा आहे. स्वतंत्र अर्ज करणे बंधनकारक आहे. विविध नमुन्यातील अर्ज सादर करताना प्रकल्पातील ज्या नगरपालिका आहेत, नगरपंचायत आहे, त्या क्षेत्रातील रिक्त पदासाठी अर्ज केला आहे त्याचा स्पष्ट उल्लेख अर्जात करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही आता फॉर्म भरताना कशासाठी फॉर्म भरायला ते सुद्धा असणं गरजेचं आहे. तुम्ही नगरपालिकेसाठी फॉर्म भरतात, नगरपंचायत का तुमच्या गावातील, सांगतो मी तुम्हाला कसं भरायचा. उमेदवाराने मदतनीस पदासाठी एकच अर्ज सादर करायचा. आता तुम्हाला एकच अर्ज करायचा. आता तुमच्या तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गावात शेजारमध्ये अंगणवाडी मदतनीसाच्या जागा आहेत, पण तुम्हाला एकाच ठिकाणी फॉर्म भरायचा आहे तो. हा, शैक्षणिक पात्रतेबाबत गुणपत्रक व प्रमाणपत्रक दहावी बारावी तुमचं याला आठ किती आहे, बारावीची आठ आहे बरं का. पदव्युत्तर D Ed B Ed M S C T तुमचं एक्स्ट्रा काही एज्युकेशन असेल तर ते जोडून द्या. त्याचा फायदा एवढाच होतो की तुम्हाला सारखे जर असेल किंवा तुमचं जास्त एज्युकेशन असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल.
भीमराव दादा तीन मुलं असतील तर भरता येत नाही फॉर्म. हा, बघून घ्या, एज लिमिट तुमचं अठरा ते पस्तीस वर्ष आहे. बघा पुन्हा सांगतो, ज्यांचं वय वर्ष अठरा आहे, कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त पस्तीस वर्ष, किती अठरा ते पस्तीस वर्ष वय आहे याचं. आणि विधवा जर महिला असेल तर चाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. आणि अंतिम दिनांक, शेवटची तारीख किती आहे? अठरा दोन दोन हजार पंचवीस, म्हणजे या महिन्याची अठरा फेब्रुवारी तुमची शेवटची तारीख आहे फॉर्म भरायसाठी. आणि यानंतर कुठले अर्ज आले तर ते स्वीकारले जाणार नाहीत. अर्जात शहराचं नाव, पदाचं नाव नमूद केलेलं नसणं, अर्ज अपूर्ण भरला. बघा आता तुमचा अर्ज कोणाचा अपात्र करतील? शहराचं नाव स्पष्ट टाकायचं नसेल तर तुमचा अर्ज अपात्र करतील. पदाचं नाव, कोणत्या पदासाठी फॉर्म भरता तुम्ही? अंगणवाडी मदतनीस. अर्ज अपूर्ण पूर्ण भरायचा आहे. अर्जामध्ये खाडाखोड नसाले. उमेदवारांची विविध ठिकाणी स्वाक्षरी जिथं करायची तिथं स्वाक्षरी केली, सही केलेली असावी. अर्जाच्या सोबत सर्व आवश्यक जे प्रमाणपत्र आहे, छायांकित प्रती आहे, ते तुम्हाला जोडायच्या. अर्ज अपात्र ठरवल्या येतील त्यासंबंधी उमेदवारास कळवण्यात येणार नाही. तुमचा अर्ज जर अपात्र झाला तर तुम्हाला ते कळवणार नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित भरून घ्या. शेवटची तारीख किती आहे? अठरा फेब्रुवारी शेवटची तारीख आहे. सहा वाजता, सहा वाजून पंधरा मिनिटाच्या नंतर फॉर्म आला तर तुमचे विचारात घेतले जाणार नाहीत. हा, कार्यालयात अर्ज स्वीकारले जाणार नाही. अंतिम दिनांकानंतर आलेल्या किंवा डाकने पोस्टाने आलेले, आणि तुम्हाला पोस्टाने भरायचा फॉर्म. निवड पद्धती कशी बघा, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाच्या अंतर्गत निवड पद्ध पद्धती तुमची आहे. त्यानुसार उमेदवारांच्या अर्जासोबत सादर तुम्ही अर्ज भरतात, जे तुमचे डॉक्युमेंट आहे, इयत्ता बारावी असेल, तुमची पदवी असेल, पदव्युत्तर असेल, पदविका असेल, डी एड असेल, बी एड असेल, तुम्ही एज्युकेशन संगणक काही घेतलं असेल कम्प्युटरचं, ते उत्तीर्ण प्रमाणपत्र, यामध्ये त्यांना मिळालेल्या गुणानुसार तसेच विधवा, अनाथ, जात, प्रवर्ग, अनुभव इत्यादीसाठी त्यांचं प्रमाणपत्रावरून मिळालेल्या एकूण गुणानुसार गुणाक्रमाने पात्र उमेदवारांची शहरातील रिक्त पदांच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल. त्या पदाकरता लेखी परीक्षा, मुलाखत घेतली जाणार नाही. म्हणजे इथं तुमची कुठलीच परीक्षा घेतली जाणार नाही ना मुलाखत घेतली जाणार आहे. अर्जासोबत तुम्ही जे जे जोडले प्रमाणपत्र त्याच्यानुसार तुमची निवड होणार आहे, तर लक्षात ठेवा. हा, दहा दिवसात आत लेखी तक्रार, तुम्हाला जर वाटलं असेल की माझं झालं नसेल किंवा काही तक्रार असेल, कोणतरी दुसऱ्याने काम केलं, माझं एज्युकेशन यांच्यापेक्षा जास्त आहे, माझ्या एज्युकेशनपेक्षा खालच्या लेवलच्या महिलांना त्यांनी घेतलं, तुम्ही तक्रार करू शकता त्याच्या दहा दिवसाच्या आतमध्ये. अंतिम निवड झालेल्या उमेदवारांनाच निकालाबाबत कळवण्यात येईल. ज्यांची निवड झाली आहे त्यांनाच निकालासंदर्भात कळेल की तुमची निवड झालेली आहे का नाही. आता बघूया या ठिकाणी जी काय बघा, निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर किंवा नियुक्तीनंतर तुम्हाला काय करायचं, कोणत्याही क्षणी उमेदवाराच्या अर्जात व किंवा अर्जासोबत दिलेली जी काय माहिती ती खोटी नसली, जर असेल खोटी तर त्या ठिकाणी तुमची कारवाई लगेच जे काय असेल ते रद्द होईल आणि तुमच्या कारवाई केली जाईल. त्यामुळे जी काय तुमची ओरिजिनल माहिती ती भरा. निवड झालेल्या उमेदवारांच्या नियुक्तीवेळी मूळ कागद तुमचे जे झेरॉक्स लावले ते ओरिजिनल तुमच्याकडे असावं, ज्यावेळेस तुमची काय होईल निवड होईल त्यावेळेस, आणि अन्यथा निवड प्रक्रियेतून अपात्र. तुमच्याकडे झेरॉक्स लावल्यात, तुमची निवड झाली अंगणवाडी मदतनीस आणि तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नसतील तर मग तुम्हाला अपात्र केलं जाईल. निवड झालेल्या उमेदवारांना सर्व अटी व शर्ती मान्य असल्याचं एक शंभर रुपयाचं जे स्टॅम्प पेपर आहे त्याच्यावर करारनामा देणं बंधनकारक राहील. एखाद्या उमेदवाराने त्याच्या निवडीसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणल्यास त्याची निवड प्रक्रियेतून त्या ठिकाणी बाद केली जाईल आणि मानधन तत्वावर आहे. प्रतीक्षा यादी बघा, एकूण प्राप्त झाले तर एखादा महिला असेल ती निवड झाली तिची अंगणवाडी मदतनीस म्हणून, परंतु ती रुजू नाही झाली तर तीस दिवसाच्या आत रुजू न झाल्यास जे काही वेटिंगवाले असतील त्यांना तिथं काय संधी दिली जाणार आहे आणि अपील करायची तीस दिवसाच्या आत त्यांना विभागीय उपायुक्ताकडे अपील करता येणार आहे. सेवा समाप्तीची वयाची अट दिलेली आहे. साठ वर्ष जर झालं असेल तुमचं तर तुमची सेवा तिथं समाप्त होणार आहे. पत्रव्यवहार भरती प्रक्रियेसंबंधी अर्जदारास कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातीत दिल्या त्याच प्रकारे आहे. आता तुम्हाला अर्ज कुठं द्यायचा आहे बघा, तुम्हाला अर्ज असा लिहायचा, अर्ज सादर करण्याचा पत्ता हा पत्ता आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी अहिल्यानगर पूर्व, नागुल बिल्डिंग, पहिला मजला, डॉक्टर घोरपडे हॉस्पिटल जवळ, दिल्ली गेट, अहिल्यानगर. आणि हा पिन नंबर टाकायचा आहे एक्केचाळीस चार ट्रिपल झिरो एक. अर्ज स्वीकारण्याचा कालावधी तुमचा इथं जो असेल तर अठ्ठावीस तारखेपर्यंत शेवटचा, तुम्ही तारीख पण टाका त्याच्यावर हा. त्यानंतर अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक अठरा तारखेला शेवट आहे, अठरा फेब्रुवारी. त्याच्यानंतर जर कुठला अर्ज आला तर स्वीकारला जाणार नाही. सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंतचे अर्ज तुमचे स्वीकारले जाणार आहेत. या पत्त्यावर तुम्हाला पाठवायचा आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी अहिल्यानगर पूर्व. ठीक आहे. आता हा तुमचा फॉर्म आहे. रिक्त अंगणवाडी मदतनीस पदे दर्शवणारा तक्ता आहे. या तक्त्यात कुठे आहेत बघा, तर हा अहिल्यानगर पूर्वचा आहे, शेजूल गल्ली निवासा एक जागा आहे तिथं, अंगणवाडी क्रमांक सात आहे. इकडे तुमच्या जागा दिल्या, इथं जागा दिल्यात किती आहेत, ठीक आहे, एकच जागा आहे. त्यासोबत परत कुठं कुठं जागा आहे तर बघा, अहिल्यानगर जामखेडला एक जागा आहे, रामनगरी शेवगाव, भास्करवाडी शेवगाव, माळी गल्ली शेवगाव, सोनमिया वस्ती शेवगाव दोन जागा आहेत, ब्राह्मण गल्ली शेवगाव दोन जागा आहेत, ईदगाह मैदान शेवगाव दोन जागा आहे. ठीक आहे. भरावच्या रिक्त मदतनीस पद संख्या एक एक सगळीकडे दिलेली आहे. एकूण सहा जागा आहेत टोटल तुमच्या. त्याच्यानंतर इथं दोन जागा आहे टोटल, बेलेकर कॉलनी कर्जत, पळसवाडा कर्जत.
हा, आणि हा फॉर्म कुठं भेटेल? आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे. मी जशाला तशी पी डी एफ व्हॉट्सअपला टेलिग्रामला पाठवतो. ठीक आहे, तिथून तुम्ही काय करा, ती पी डी एफ घ्या आणि फॉर्म त्याचे प्रिंट मारा, व्यवस्थित फॉर्म भरून घ्या आणि तो सेंड करून द्या डॉक्युमेंट लावून व्यवस्थित सगळे. आणि सगळ्या सगळ्या जिल्ह्याचे नाही बघा, सगळ्या महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये सगळ्या जिल्ह्याच्या जागा येणार आहेत. अंगणवाडी सेविका सगळ्या गावानुसार तालुक्यानुसार जागा असणार आहेत. म मानधनी पदासाठी अर्जाचा नमुना हे तुम्हाला भरायचं. तुमचं विवाहापूर्वीचं नाव, विवाहानंतरचं नाव, तुमचं संपूर्ण पत्ता, तुम्ही नगरपालिकेमध्ये येतात, इथं बघा तुमचं नाव लिहायचं, इथं इथं तुमचं नाव जे असेल ते. हां, कुठं राहता तुम्ही? अहिल्यानगरमध्ये, ते तुमचं नाव लिहायचं, इथे इथे राहते मी. शहरात नाव, इथं तुमचं विवाहापूर्वीचं नाव, नंतर लग्नानंतरचं नाव आणि तुमचं सध्या राहता तो संपूर्ण पत्ता इथं लिहायचा आहे. तुमचा मोबाईल क्रमांक असेल तर मोबाईल क्रमांक, जन्मतारीख लिहायची. तुम्हाला अठरा फेब्रुवारीपर्यंत किती वर्ष होत आहे, किती वर्ष झाले तुमचे तिथं लिहायचे आहेत, किती महिने झाले, किती दिवस झालेत, तुमचे धर्म कुठला आहे, जात कुठली आहे, संवर्ग कुठला आहे. ठीक आहे, मागासवर्गीय आहात का तुम्ही? इथं असेल तर यस करायचं आहे, नो करायचं. मागासवर्गीय आहात का तर यस करायचं, हो आहे. उमेदवार स्थानिक रहिवासी आहे का तर हो. तुमचे स्थानिक असाल तिथं तर हो करायचं आहे. विवाहित आहेत का? विवाहित असेल तर विवाहितला अविवाहितला उडून टाकायचं आहे, विवाहित ठेवायचं आहे. तुमचं मुलं किती आहेत, मुलं इथे लिहायचं सगळं. तुम्ही विधवा असेल तर विधवा लिहायचं आहे, अनाथ असेल तर अनाथ लिहायचं. तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे इथं लिहायचं तुम्हाला. तुमची दहावी झाली असेल तर कधी उत्तीर्ण झालाय, शाळेचं नाव, ठीक आहे, तुम्हाला किती गुण पडले आहेत आणि तुमची टक्केवारी किती आहे. बारावी असेल तर बारावी, शाळेचं नाव, बोर्डाचं नाव, तुमचं गुण किती पडले आहेत, टक्केवारी. पदवी असेल तर पदवीचं सेम, पदव्युत्तर सेम, डी एड असेल तर डी एड माहिती सगळी, बी एड असेल, M S C I T झाली असेल तर तुमचं कधी एम एस सी I T झाली तुमची ते बो, तुमचे गुण किती किती टक्के सगळं द्यायचं. ठीक आहे, ही सगळी माहिती तिथं तुम्हाला भरायची. हा, काय अनुभव असेल तर अनुभवाची माहिती लिहायची. तर आता तुम्ही फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट लावले, कागदपत्र, हा फोटो लावला असेल तर हो लिहायचंय, रहिवासी पुरावा लावला असेल तर मग हो करायचंय. ठीक आहे, शैक्षणिक दहावी झाली का? हो. बारावी झाली का? तर हो. जे जे असेल, आता एखाद्याची बारावी झाली पदवी नाही झाली त्यांनी नाही करायची इकडे. पदवी तर पदवी नाही, डी एड नाही, बी एड नाही, एम एस सी I T आहे का? नाही. असेल त्यांनी हो करायचं, नसेल त्यांनी नाही करायचं सगळे ना. घेतो मी. आणि अशोक दादा नाशिकचं पण आहे, सांगतो मी. मुंबई नाशिक सगळे आलेले आहेत. एक रोज जाहिरात तुमची येणारे दहा हजार जागा भरायचे त्यांना. वयाचा पुरावा तुम्ही काय लावलं वयाचा पुरावा? दहावीचं बोर्डाचं सर्टिफिकेट लावलंय का? का तुमचा जन्म दाखला लावलाय? ती सगळी माहिती लिहायची. वयाचा पुराव्यासाठी काय लावलं हे सगळे इथं. फक्त इथं काहीच लिहायचंय, हो, फक्त टिक मार्क करायचं, हो इथं हो नाही हो नाही बस. लहान कुटुंबाचा प्रत आणि इथं तुमचं ठिकाण लिहायचं, तुमचं ठिकाण, ज्या दिवशी फॉर्म भरला ती तारीख, तुमची स्वाक्षरी करायची इथं जी असेल तुमची स्वाक्षरी, इथं तुमचं नाव लिहायचं, अ ब क जे काय असेल ते तुमचं, नाही तुम्ही अ ब क लिहिता. हां, आता हे प्रतिज्ञापत्र कोण फॉर्म भरायला बाबा? श्रीमती जे असेल ते, श्री कोण आहे जी असेल ती महिला, तिचं नाव लिहायचंय, वय लिहायचं किती आहे, राहणार कुठे ते लिहायचंय, अर्ज कशासाठी केलेला आहे तुम्ही, तर इथं अर्ज नाव या पदासाठी अंगणवाडी मदतनीस, कुठलं पद आहे? अंगणवाडी मदतनीस या पदासाठी तुम्ही अर्ज केला, हे इथं लिहायचं बरं का. इथं इथं मी दाखव, इथं कुठं लिहायचं ते या ठिकाणी लिहायचं. हा तुम्हाला किती काय, हा जेवढे असेल तेवढे इथं मुलं लिहायचे. खाली अपत्य मुलाची संख्या किती मुलं आहेत, नसतील तर काही लिहायची आवश्यकता नाही, असतील तर लिहायचे, जे मुलाचं नाव लिहायचं, जन्मतारीख लिहायची आणि वय लिहायचं, झालं एवढं. दोनपेक्षा जास्त चालणार नाही. सगळी माहिती खाली उमेदवाराचं नाव लिहायचं, तुमचं नाव लिहायचं इथं, तुमचं सही करायची इथं, तुमचं ठिकाण लिहायचं आणि तारीख लिहायची इथं. झालं, संपला विषय. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करून द्या. एज लिमिट सांगितलं ना दादा, एज लिमिट सगळ्यांचं सांगितलं मी, ठीक आहे. आणि लाईक करून द्या, तुम्ही इतके जण लाईव्ह असतात लाईक करत नाही, पटापट लाईक करून द्या सगळे. चला स्वघोषणापत्र लिहायचं, जसं तुम्ही लाडक्या बहिणीला स्वघोषणापत्र आलं तसं लिहायचंय. खाली सही करणारे कोण आहे बाबा? सही करणारे तुम्ही, तुमचं नाव लिहायचं इथं, सही करणारे. हा कुठं लिहा, अहिल्यानगर जे काय असेल ते, तुमचं ठिकाण लिहायचं इथं, तुमचं उमेदवाराचं नाव लिहायचं इथं, सेम सही करायची, दिनांक लिहायचा. झाला तो फॉर्म जे आहे हा फॉर्म आता विधवा असल्यास विधवासाठी बरं की, सगळ्यांसाठी नाही, विधवा असेल तर विधवांसाठी, बाकी नाही. सेम माहिती तशीच भरायची. हा ही संपूर्ण तुमची प्रक्रिया आहे. आता तुम्ही तो जो तुम्हाला ॲड्रेस सांगला त्या ॲड्रेसवर तो पाठवायचा आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. या व्हिडिओमध्ये लिंक दिली आहे व्हॉट्सअपची, टेलिग्रामची लिंक दिली, जॉईन करा. तिथं ही सगळी पी डी एफ तुम्हाला पाठवतो मी, वाचून घ्या. वर्षा गायकवाड आहेत. फॉर्म कुठं द्यायचा बघा, इथं तुम्हाला ॲड्रेस दिलाय, फॉर्म कुठं भरायचा आहे, कुठे गेला तो एक मिनिट आहे वरती दाखवतो ॲड्रेस. त्या ॲड्रेसवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तिथं तुमचा फॉर्म अठरा तारखेच्या आत गेला पाहिजे. बघा हे अर्ज सादर करण्याचा पत्ता, हा जो पत्ता आहे अर्ज सादर कर अर्ज सादर करण्याचा पत्ता, इथं तुमचा अर्ज गेला पाहिजे. बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी अहिल्यानगर पूर्व, नागुल बिल्डिंग, पहिला मजला, डॉक्टर घोरपडे हॉस्पिटल जवळ, दिल्ली गेट, अहिल्यानगर. ह्यो पिन नंबर टाकायचा आहे four one four zero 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 one. या पत्त्यावर तुमचा त्या ठिकाणी अर्ज गेला पाहिजे अठरा तारखेच्या आत. आज बारा तारीख आहे, लक्षात असू द्या. स्पीड पोस्टाने पाठवून द्या, लवकर जाईन. ज्यांना भरायचा त्यांनी अहिल्यानगरमधले. चला चला, मेघा ताई सांगितलं ना, अठरा वर्षे ते पस्तीस वर्षापर्यंत, विधवा असेल तर चाळीस वर्षापर्यंत. हा चला चला ठीक आहे. खूप महत्वाची तुम्हाला माहिती दिली. सगळ्यांनी हा व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आणि सबस्क्राईब.